डीसीपी साहेब हा ते गौतमी पाटील काय उचलायचं की नाही अरे हो पण ती गाडी कोणाची तरी आहे की नाही पण मग मग आता हा जो रिक्षा सिरियस आहे कुठचा ना चला तुम्ही कोणाची गौतमी पाटील नव्हती गाडीमध्ये कोणीतरी ड्राईव्ह करत होतो का बूड ड्राईव्ह करत होतो तो कोण ड्रायव्हर होतो त्याला पकडायला लागेल ना पकडला केस दाखल केली बर मग तो कुठे आता मग तुझी गाडी कुठे आहे गाडी जप्त करून टाका आणि ती गाडीची मालकी नाही होता म्हणजे नोटीस घ्या की तुमच्या बरा तुम्ही काय करा त्या बिचाराची मुलगी समजून बसली आहे तर तिला काय म्हणा तू अशी गौतमी पाठवी वगैरे तू म्हणा त्यांचा खर्च तरी करणार म्हणा तुम्ही लक्ष तुम्ही लक्ष लागतो